you भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर जिल्ह्यातील उत्तर नगरचे जिल्हाध्यक्ष नितीन सुरेश दिनकर यांच्या विरोधात काही त्यांच्याच पक्षातील पदाधिकारी महिलांनी आमच्या पुण्यातल्या ऑफिसला येऊन तक्रार दिलेली आहे त्यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अनेक महिलांना पद देण्याच्या आमिषाने त्यांना रात्रीपर्यंत थांबवणं असेल ढाब्यावर बोलवणं दारू पिऊन जे आहे ते डान्स करायला लावणं पार्ट्या करणं अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून चाललेत अशा पद्धतीची लेखी तक्रार काही महिलांनी आमच्याकडे दिलेली आहे आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन असल्यामुळं त्या पोलीस प्रोटेक्शनचा वापर सुद्धा दहशतीसाठी केला जातो राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जवळचे ते असल्यामुळं त्यांच्या विरोधात कुणी बोलण्याची हिंमत करत नाही आणि म्हणूनच ते वारंवार त्यांच्या विरोधात कोणी बोललं तर अनेक खोटे गुन्हे सुद्धा त्यांनी अनेकांवर दाखल केलेले आहेत आणि अहिल्यानगर हे नाव याच सरकारने जे आहे ते आपण बघितलं असेल नगर जिल्ह्याला दिलेलं आहे आणि त्याच अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगर उत्तरचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर हेच महिलांशी अशा पद्धतीने चुकीचे वागणार असतील तर त्याच्या त्याला आळा बसला पाहिजे त्यांचा त्वरित राजीनामा जो आहे तो घेणं गरजेचं आहे आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी सुद्धा करणं गरजेचं आहे ही तक्रार आल्यानंतर आज सकाळी मी मुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे जी आहे ती रितसर तक्रार दिलेली आहे राम शिंदे असतील राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असतील यांना सुद्धा मी मागणी केलेली आहे की यांची त्वरित जी आहे तो राजीनामा घेऊन हकालपट्टी करावी आणि त्यांचा एक व्हिडिओ या महिलांनी मला ढाब्यावर डान्स करताना दारू पिऊन डान्स करताना महिलांबरोबरचा पाठवलेला सुद्धा जो आहे तो मी मुख्यमंत्र्यांना पाठवलेला आहे मुख्यमंत्र्यांनी त्वरित त्यांच्यावर कारवाई करावी आपल्यावर भूमच्या तृप्तीदेसी यांनी महिलांना धाब्यावर बसून दारूच्या पार्ट्या वगैरे करतात महिलांना नाचव असा आरोप केलाय काय नेमकी तथ्य आहे या आरोपामध्ये सर्व आरोप आहेत सर्व थोडतांड आहेत तो जो ते म्हणतायत की जिल्हाध्यक्ष बोलावता त्यांनी जो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे तो व्हिडिओ सोळा मे दोन हजार चोवीसचा आहे तो माझ्या ऑफिशियल अकाऊंट इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती मी पोस्ट केलेला आहे माझ्या मावस बहिणीच्या मुलीचा म्हणजे माझ्या बाचीचा वा त्या ठिकाणी वाढदिवस होता तो वाढदिवसाचा प्रोग्राम आहे ते हॉटेल जे आहे ते सुद्धा पूर्ण प्युअर व्हेज हॉटेल आहे त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाला आणि त्या वाढदिवसामध्ये मी एकटाच नव्हतो शहरामधले भरपूर प्रतिष्ठित व्यापारी त्या ठिकाणी होते पहिलं माजी नगराध्यक्ष अमरावती अधिक होत्या त्या ठिकाणी सूर्यकांत सगम साहेब विरुद्ध जे उद्योजक होते त्या ठिकाणी सोमनाथजी महाले होते सर्व मंडळी त्या ठिकाणी होती आणि आमच्या वैयक्तिक फॅमिली प्रोग्राममध्ये मी एक मिनटं जर डान्स केला असेल तर काय चुकलं त्याच्यामध्ये आणि ते जे सांगतायत की जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर ते महिलांना बोलवतात ढाब्यावर बोलवतात हे करतात तो जो व्हिडिओ आहे तो चौदा महिन्यापूर्वीचा आहे तो माझ्या ऑफिस वाकडला आहे ना त्याच्यामुळे तो व्हिडिओ आणि तिचे बोलता त्याचा काही संदर्भ लागत नाही ती फक्त मला बदनाम करण्याचे षड्यंत्र आहे यापेक्षा वेगळं काही नाही त्यांच्याकडे असं देखील त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे काही महिला पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत की आपण जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर महिलांना रात्री उशिरा थांबवणं वगैरे वगैरे आणखीन देखील आरोप आहेत सर्व आरोप चुकीचे आहेत अशी कोणती घटना झाली तुम्हाला सांगतो ना की तो व्हिडिओसुद्धा सुद्धा चौदा महिन्यापूर्वीचा वापरला आहे आणि तो आमच्या फॅमिली व्हिडिओ आहे तो त्याच्यामध्ये सर्वजण दिसतात आजही तुम्ही माझ्या सोशल मीडिया अकाउंटला गेले तर तुम्हाला तर दिसेल सतरा मे दोन हजार चोवीसला तो, तो, तो व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे आणि मी कोणाला बोलवलं नाही जर त्यांच्याकडे कोणी तक्रार केली असेल तर तिने सांगावं पोलीस स्टेशनला जावं एस पी जावं ते जाऊन तक्रार करावी माझी हे सर्व बदनामी करण्याचं षडयंत्र आहे ह्यापेक्षा वेगळं काही नाही आणि मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन त्याबद्दल फिर्याद देणार आहे आणि मानवीचा दावा दाखल करणार आहे